नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये. ओंकार ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. पाठी बघू शकता भांडुपची आई आणि अर्थातच उत्साही मित्रमंडळ. आणि आज आहे त्यांचा सरावाचा पहिला दिवस आणि त्याचप्रमाणे बघूया आज कशी त्यांची लगबग आहे. या गोविंदाचा आता 2025चा जो वर्ष चालू झालेला आहे, त्याचप्रमाणे प्रत्येकाला ओढ आहे दहीहंडीची. कमी दिवस राहिलेले आहेत आणि या कमी दिवसामध्ये प्रत्येकाची प्रॅक्टिस आणि आज त्यांचा सराव चालू होता आहे. सो आता आपण बसलो आहे उत्साहीला, म्हणजे भांडूपमध्ये कोकण नगर उत्साही मित्रमंडळ, आणि आज जाऊन बघूया कशा प्रकारे त्यांची प्रॅक्टिस चालू होते. चला.
आज या ठिकाणी तुमच्या चरणाजवळ आज या ठिकाणी उत्साही मित्रमंडळ संचालित घे भरारी गोविंदा पथक या निमित्तानं आज या ठिकाणी दहीहंडी सरावाच्या आषाढी एकादशीच्या पर्वकाला निमित्तानं आज या ठिकाणी विड्याचा श्रीफळाचा मानून आज या ठिकाणी तुमच्या चरणाजवळ सेवा करण्यासाठी पावन करू.
या निमित्तानं आज या ठिकाणी उत्साही मित्र मंडळ सर्व सभासद कार्य करते. त्याप्रमाणे या ठिकाणी समाजसेवक आज या ठिकाणी संजीव सदानंद यांच्या हस्ते आज या ठिकाणी विड्याचा श्रीफळाचा मान देऊन आज विघ्न दूर करा. आणि ज्या वेळेला या ठिकाणी घर लावतील त्या वेळेला या लेकरांच्या हातापायाला बळकटी देऊन सर्वांना आरंभ करता या कार्याला शुभ आशीर्वाद देऊन सर्वांची मनोकामना पूर्ण करा. तुमच्या चरणाजवळ हीच प्रार्थना करतो. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, बोल अंबे माते की, आई दुर्गा काली माते की.
हाती घोडा पालखी, बोल अंबे मा. आज इथे उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांमध्ये संजीव कुमार.
गणपती बाप्पा, बाबा देवा स्वामी समर्थ दिगंबरा जागेवाले देवता, आज या ठिकाणी या जागेवरती आज या ठिकाणी उत्साही मित्र मंडळ संचालित आज या ठिकाणी घे भरारी गोविंदा पथक या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे आज या ठिकाणी सरावाला आरंभ करत आहे. त्या निमित्तानं विड्याचा श्रीफळाचा मान देऊन या ठिकाणी सेवा करत आहे. ती गोड मानून या ठिकाणी जागेवाले देवता, कुलस्वामिनी, कुलदेवता, ग्रामदेवता, आई गावदेवी माता, मुंबादेवी माता, महालक्ष्मी माता आणि या लेकरांची सर्व आराध्य देवता राखण रखवाली करणारी सर्व देवतांना पाचारून या ठिकाणी सेवा करत आहे. ती गोड मानून या ठिकाणी बोल अंबे माते की, बोल आई दुर्गा काली माते की, अरे बोल बजरंग.
नमो पार्वती पते हर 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 हर. अरे हाथी घोडा पालखी, बोल बजरंग, छत्रपती शिवाजी महाराज की. बोल अंबे मात की, गणपती बाप्पा.
पालता पालता.
सर्व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते आज नारळ वाढून ह्या सराव शुभारंभाला सुरुवात होत आहे. उपस्थित असलेले सर्व मान्यवर सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहोत. मनपूर्वक आभार.
मित्रमंडळातर्फे जाहीर आभार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण सराव शुभारंभ केलेला आहे आणि अपेक्षा बाळगतो की गेल्या वर्षी जसं आपण एक आगळा वेगळा विक्रम केला तो भांडूपमध्ये कुठल्या गोविंद पथकाने केला नव्हता. सलग 8 वेळा 7 थर लावले आहेत आपण आणि यावेळी संपूर्ण भांडूपकरांकडून अपेक्षा वाढलेली आहेत. अनेकांचे कॉल आलेले आहेत आम्हाला की यावेळी उत्साही मित्रमंडळाचं नियोजन काय आहे. परंतु उत्साही मित्रमंडळ नियोजन तर करतच, परंतु नेहमी काहीतरी वेगळं करतो, हीच आपली ओळख आहे. आणि आई दुर्गा काली माता नेहमीच आपल्या पाठीशी उभी आहे, आपल्याला ती ऊर्जा देते आहे आणि तो उत्साह वाढवतोय. परंतु त्याचबरोबर मंडळाप्रती जाण ठेवून मंडळाच्या नावासाठी निस्वार्थीपणे तुम्ही जे कार्य करताय आणि त्या कार्याच्या तत्वावरच आज आपलं मंडळाचं नाव इथे भांडूपमध्ये गाजतंय. आणि आई दुर्गा काली मातेच्या चरणी प्रार्थना करतो की यावेळी देखील गोविंदा आमचा एक सुरक्षितपणे खेळला जाऊ दे. कुठल्याही गोविंदा पथकाशी स्पर्धा न करता आम्ही आमचं नाव आणि महाराष्ट्राची परंपरा, मराठी संस्कृती जपण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय आणि तो सर्वच सभासदांकडनं मी अपेक्षा करतो की त्यांनी देखील कुठल्याही गोविंदा पथकाशी आपली स्पर्धा नाही आहे हे मनात ठेवूनच आपण आपला गोविंदा साजरा करायचा आहे. जास्त बोलत नाही, कारण आज आपल्याला आपल्या घेभरारी गोविंदा पथकाची स्थापना झाल्यापासून ज्यांनी अचूक आणि योग्य असं मार्गदर्शन केलं आणि त्याच मार्गदर्शनाच्या बेसवरच आज गेली 22-23 वर्ष आपलं गोविंदा पथक वेगवेगळ्या विभागात जाऊन हंडी पटकावण्याचा मान घेतोय. ज्या बेसने सुरुवात केली होती ते मार्गदर्शक म्हणजे सन्माननीय सचिनजी मस्कर आज इथे आपल्याला पुन्हा एकदा मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहे. तसेच ते 365 डेज म्हणजे वर्षभर आपल्यासाठी कधीही येऊन उभेच असतील, त्याबद्दल तीळ मात्र शंका नाही. तसेच सलग एक महिना तुमच्याकडून उत्कृष्ट असे सराव करण्यासाठी सन्माननीय मंडळाचे उपाध्यक्ष रणजितजी नार्वेकर.
आपल्या सर्व घेभरारी गोविंद पथक सर्वांचे सभासदांचे मी पहिले आभार मानतो. गेल्या वर्षी जसे तुम्ही आलात तसे ह्या वर्षी तुमच्या अजून मित्रांना वगैरे तुमच्या जवळचे कोण असतील त्यांना पण घेऊन या. आपल्याला ह्या वर्षी आपण जे ठरवलं आहे ते करायचं आहे आणि करणारच. आपले देवी आपल्या पाठीशी आहे आणि ह्या वर्षी आपण काहीतरी वेगळं करायचं. इथे ज्या 6 ट्रॉफ्या लागल्या आहेत ना, तिथे 15 ट्रॉफ्या तरी आपल्याला ह्या वर्षी लागल्याच पाहिजेत.
बाकी मान्यवर सर आहेत, त्यांना पण वेळ झालेला आहे, तर त्यांचं पण आपण आता आपले मुख्य प्रशिक्षक जे आपल्याला जेव्हा आपण दहीहंडी चालू केली तेव्हापासून जे आपले मेन मुख्य प्रशिक्षक आहेत ते आपल्याला मार्गदर्शन करतील.
नमस्कार, मला एक सांगायचं आहे, अभी तो असली उड़ान बाकी है, हमारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमी हमने, पूरा आसमान अभी बाकी है. जय भरारी गोविंदा पथकाचा. ज्या उत्साहाने तुम्ही आता आलेला आहात, बघा आपल्या मंडळाचंच नाव उत्साही आहे, समजलं? तर आता ज्या उत्साहाने तुम्ही आता आलेला आहात ना, तोच पूर्ण उत्साह पूर्ण प्रॅक्टिसभर राहून देत. असं नाही की आज तुम्ही एवढे जण दिसताय आणि उद्यापासून फक्त 10 किंवा 15 जण तिकडे असतील, असं करू नका. तुम्हाला जर काहीतरी जीवनामध्ये अचीव करायचं आहे तर त्याच्यासाठी पूर्णपणे 100% द्या. 100% पण नको, मला म्हणायचं की 200% द्या. 200% कसं, किंवा तुमचे मित्र म्हणा किंवा तुमचे कोणतरी फॅमिली मेंबर्स असतील की ज्याला आवड आहे इकडे येण्याची, आवड नसेल तरी सुद्धा त्याला जबरदस्तीने घेऊन या, त्याला म्हणजे आवड निर्माण होईलच, समजलं? म्हणून हा उत्साह ना तुम्ही कायम ठेवा, कायम आपलं जोपर्यंत आपण थर लावून परत येत नाही. आणि रणजित बोलला की आपल्या इकडे 6 ट्रॉफ्या आहेत, आपल्याला 15 ट्रॉफ्या करायच्या आहेत. मी म्हणतो 15 नाही, इकडे 60 ट्रॉफ्या लागल्या पाहिजेत पुढच्या वर्षी. हा जोश तुम्ही कायम ठेवा आणि प्रॅक्टिसला, डेली प्रॅक्टिसला या. आता फक्त फक्त एक महिनाच राहिलेला आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला जर काहीतरी अचीव करायचं असेल तर तुम्हाला प्रत्येक दिवशी इकडे येणं गरजेचं आहे प्रॅक्टिसला. तर तुम्हाला माझ्यातर्फे खूप साऱ्या शुभेच्छा. आणि कधीही आपल्या मंडळाला कुठल्याही प्रकारची आवश्यकता लागली तर मी नेहमी 24/7 मी नेहमी मंडळासाठी नेहमी तत्पर असेल. हां, तेवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
अध्यक्ष साहेब आणि सर्व उत्साही मंडळाचा सर्व सभासद, मी मार्गदर्शन करायला आलेलं नाही आहे. तुमचा उत्साह आणि तुम्ही जे भांडूपमध्ये कामं करतात, जे सांस्कृतिक कामं करतात, जे आणखी जे मुलांना वही वाटप करतात, जे तुम्ही ड्रग्सच्या विरोधात जे अभियान हे केलं आहे भांडूपमध्ये, म्हणजे एवढं मोठं काम तुम्ही करतायत तर तुम्हाला सलाम आहे. आम्ही तुमच्या सोबत आहो, तुमचा बघून आम्ही मार्गदर्शन घेत आहे आणि सर्व मुलांना, इकडचं सर्व मुलांना चांगला मार्ग दाखवतात. एवढे चांगले लोक आहे आणि जमून तुम्ही काम करतात. जपून दहीहंडीचं हे करा. भांडूपमध्ये तुमचं नाव आहे, तुमचा बघून आणखी चांगला जे बाकी ठिकाणीचा भांडूपचा मुलं आहे ते पण तयार होऊ द्या आणि चांगला नाव करून ह्या मंडळाचा म्हणजे जे मार्गदर्शन आहे ते मार्गदर्शन वरून भांडूपचा बाकी मंडळ पण चालावा असा माझा देवी चरणा प्रार्थना आहे. धन्यवाद.
जोश भावा रे अभि लाव रे कडक.
गोविंदा रे गोपाळा, घे भरारी, घे भरारी. गोविंदा रे गोपाळा, घे भरारी, घे भरारी.
आपला तर फुल कल्ला, या दहीहंडीवर
आपलाच हल्ला,
अपोजिट भाग या आपल्या समोर तो
नल्ला साला, पिल्ला. हे भाव चल घे भरारी, खांद्याला खांदा लावू, थर लावू करारी. पोरांची आपल्या बाईकवर सवारी, मंडळाची आपल्या हेवी ही कैवारी. हे चल करू दही हंडीचा थाट, मराठी पोरं बघतात ह्या सणाची वाट. कृष्णाला देऊ दह्या दुधाचा माठ, हंडी फोडायला आली आपल्या पोरांची लाट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, लावू 9 थराचा थाट. देवी देते आपल्या मेहनतीला ही साथ, साथीनं करू त्याच्या सर्व संकटावर मात.
चोरावर मोर झाले तमाशाचा घोळ, डीजे वर नाचायचं पोरांचा शोर. कॅशलर आले हे माखन चोर, टॉप वर चला मी झालाय झोन. पडलो तरी उठायचा, हरलो तरी लढायचा, इतिहास घडवायचा, भूगोल जिंकायचा. पडलो तरी उठायचा, हरलो तरी लढायचा, इतिहास घडवायचा, भूगोल जिंकायचा. टेम्पोतल्या जेवणाला 5 स्टारची सर नाही, जमिनीवर बसून असण्याची ओढ नाही. जग जिंकायला आला मराठी पोर हाय, उत्सवाचा जोश हा कधीच एंड नाही.
हंडीच्या पोराचं रक्त हे उत्साही, हळूहळू चढ भावा करू नको घाई. आपल्या घरात वाट बघते ती आई, थर कडक लावायचे कोच बोलला ना भाई.
पडायचं नाही भावा पडायचं नाही, लढायचं हाय रे चढायचं हाय. पडायचं नाही भावा पडायचं नाही, लढायचं हाय रे चढायचं हाय. पडायचं नाही भावा पडायचं नाही, लढायचं हाय रे चढायचं हाय. पडायचं नाही भावा पडायचं नाही, लढायचं हाय रे चढायचं हाय.